या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
बांधकाम कामगार योजनेत सुरू असलेला सावळा गोंधळास कारणीभूत असलेले सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांची हकालपट्टी करा, विष्णू कारमपुरी महाराज. महाराष्ट्र बांधकाम कामगार संघर्ष जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. सोलापूर. राज्य शासन व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीने राज्यातील बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेला भ्रष्टाचार व सावळ्या गोंधळास सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड हेच सर्वस्वी जबाबदार असून त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात महाराष्ट्र शासन व इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ असे संयुक्तपणे राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना आर्थिक, सामाजिक, आरोग्य व सर्वांगीण सक्षम बनवण्यासाठी गरीब बांधकाम कामगारांसाठी सुमारे 28 योजना लागू केल्या आहेत. या सर्व योजना प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली चालतात. असे असताना सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड हे कामगारांना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा, सरकारच्या या व महामंडळाच्या उद्देशाला काळीमा फासत आहेत. उदाहरणार्थ या योजनांची नोंदणी प्रक्रिया, किट वाटप, पेटी वाटप व क्लेम प्रकरणे अशा अनेक लाभांमध्ये सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त हे आपल्या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार व आपल्या खाजगी दलांना हाताशी धरून या चांगल्या योजनेला बाधा निर्माण करण्याचे काम करत आहेत. याही पेक्षा गंभीर बाब म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड हे कार्यालयामध्ये कधीही उपस्थित राहत नाहीत. कामगार व कामगार प्रतिनिधी यांना भेटण्यास गेले असता त्यांच्या कार्यालयामार्फत साहेब पुण्याच्या ऑफिसला गेले आहेत, साहेब हायकोर्टात गेले आहेत, साहेब मंत्रालयात आहेत व ज्या दिवशी कार्यालयात असतात दुपारी 12 ते 1च्या दरम्यान येतात व अचानक नाहीसे होतात. असे त्यांनी कामावर रुजू होऊन 1 ते 1.5 वर्ष झाले आहे, तेव्हापासून ते असेच प्रकार करतात. सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा मानला जातो, पण कामगार आयुक्त ठिकाणावर राहत नाहीत आणि कामगारांचा प्रश्न सोडवण्यापेक्षा ते प्रश्न निर्माण करतात. या प्रकरणाची आपण सखोल चौकशी करून अशा कामगार विरोधी आयुक्तांना निलंबित करून सहकार्य करावे, असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली माननीय निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सोहेल शेख, वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, राधिका मिठ्ठा, प्रशांत जक्का, सुनीता चिलवेरी, सविता दासरी, ज्योती चिलवेरी, माधवी गौडा, भाग्यलक्ष्मी त्रिमल, गीता जक्का, रेखा कुराडकर, रेणुका मत्सा, पद्मा मॅकल यांची उपस्थिती होती.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.